उन्हाळा सुरू झाला की सगळ्यांना चाहूल लागते ती वाळवणाच्या कामाची. तर पाहू शकता हा पापड किती पातळ झालेला आहे आणि अगदी ट्रान्सपरंट झालेला आहे. तोही मी घरातच केलेला आहे, पंख्याखाली वाळवला आहे, नंतर परातीमध्ये भरून 2 दिवस छान कडक ऊन दिलेला आहे. तुमच्याकडे असा जर प्रॉब्लेम असेल पापड वाळवायचा तर तुम्ही अशा वेळेस ते घरात पापड करू शकता आणि मस्तपैकी परातीत भरून छान उन्हामध्ये त्यांना कडक ऊन देऊ शकता. तर पाहू शकता किती ट्रान्सपरंट झालेला आहे, अगदी एकदम पारदर्शक असा हा झालेला आहे. साबुदाण्याचा पापड आहे. याला साबुदाणा भिजवायची काही गरज नाही, तुम्ही इन्स्टंट अगदी अगदी करू शकता. त्याला कितीही झंझटचं काम नाही आहे. तुमच्या मनात आलं की आज साबुदाण्याचा पापड करावा की पटकन तुम्ही साबुदाण्याचा पापड करू शकता. पाहू शकता किती सुंदर कापसासारखा झाला आहे, तोंडात टाकताच विरघळतो. तर त्यासाठी इथे आपण एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा व्यवस्थित भाजायचा आहे. हा एक वाटी साबुदाणा आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचा असेल तर त्या प्रमाणानुसार तुम्ही पाणी वगैरे घ्या. तर इथे एक वाटी साबुदाणा 10-15 मिनटं मीडियम आचेवर असा छान एकसारखा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बारीक गॅस नाही करायचा, कारण तो पटकन भाजला जाणार नाही. जर तुम्हाला अगदीच वेळ नसेल तर तुम्ही रेडीमेड साबुदाण्याचं जे पीठ मिळतं ते पीठही आणू शकता. आता हे छान भाजलेलं आहे. आता हा थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर त्याची अशी पिठी करायची, बारीक असं पीठ करायचं अशा पद्धतीने. ठीक आहे, पाहू शकता. तर ते आता आपण काय करू, एका दुसऱ्या भांड्यात काढूया. आता एक वाटी साबुदाणा घेतला होता, त्याचं छान भाजून पीठ झालेलं आहे. ज्या वाटीने साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने 2 वाट्या इथे पाणी घालायचं आहे. ही पहिली आणि आता ही दुसरी वाटी, आणि एक 5 मिनटं असं ठेवून द्यायचं आहे. आपण पाणी किती शोषून घेतं पीठ ते पाहूयात. तर अशा पद्धतीने 2 ते 2 मिनटं, जास्त वेळ पण नाही, मिक्स करून घ्यायचं आणि गाठीही होणार नाही. जर तुम्ही डायरेक्ट पीठ टाकलं उकळत्या पाण्यात तर त्या गाठी फोडत बसाव्या लागतील. तर डायरेक्ट असं सुरुवातीला खालीच आपण मिक्स करायचं पाण्यामध्ये, म्हणजे एकदम इझी जाईल आपल्याला. जरी तुम्ही पहिल्यांदा करत असाल तरी अजिबात टेन्शनचं काम नाही. अशा पद्धतीने तुम्ही थोडंसं पाणी मिक्स करा. हे बघा पाणी कसं शोषून घेत आहे, ते पीठ घट्टसर होत आहे अशा पद्धतीने बघू शकता. तर आता हे साईडला ठेवूया आणि आता इथे एका पातेल्यात मी 4 वाट्या पाणी घेत आहे. ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला त्याच वाटीने 4 वाट्या टोटल, म्हणजे साबुदाण्याचं पीठ भिजवायला 2 वाट्या पाणी आणि आदन 4 वाट्यांचं आदन घेऊया आणि चवीनुसार मीठ घालूया. जर वाटलंच तुम्हाला की पाणी कमी पडते तर तुम्ही वरून घालू शकता, पण सुरुवातीला 4च टाकायचं. आणि साबुदाण्याच्या पापडाला मीठ हे अंदाजानेच घालायचं, बेतानं घालायचं, जरा खारट होतो. तर उकळी आली की आता हे बघा किती घट्ट पीठ झालेलं आहे आणि ते पीठ आपण हे या उकळत्या पाण्यात टाकून देऊया. आणि गाठी बिलकुलही होत नाही, अजिबात काळजी करायचं काम नाही. मिक्स करत राहायचं व्यवस्थित, सगळं पुसून वगैरे घालायचं. आणि ह्या ज्या भांड्यात पीठ होतं थोडंसं त्याच्यात आपण थोडंसं एक 2-3 चमचे पाणी ओतून ठेवूया आणि जे जे आहे ना कढीचं पीठ थोडंफार राहिलेलं तेही ह्याच्यात मिक्स होऊन जाईल. तर अशा पद्धतीने असं एकसारखं मिक्स करायचं आहे. पांढरा शुभ्र दिसत आहे, पाहू शकता. तर मिक्स करायचं म्हणजे गाठी होणार नाहीत. ऑलरेडी आपण त्याच्या गाठी वगैरे मी खालीच मिक्स केलेलं आहे, त्यामुळे टेन्शनचं काम नाही. डायरेक्ट तुम्ही हे पीठ टाकलं तर एकदम सळसळीत असं होऊन जाईल. हे बघा अशा पद्धतीने. तर आता हे जे थोडंसं भांडं होतं ह्याच्यात थोडंसं पाणी घालून घ्या, म्हणजे व्यवस्थित ते सुद्धा ह्याच्यात मिक्स झालं. म्हणजे एक 2-3 चमचे असेल हे पाणी, म्हणजे टोटल आपल्याला 6 वाट्या पाणी लागलेलं आहे. जर वाटलंच तुम्हाला की पीठ हे जरा चीक जरा पातळ वाटायला लागलं आहे तर तुम्ही घालू शकता, पण सुरुवातीला नका घालू. सुरुवातीला छान शिजवत जाऊ द्या, जर वाटलं शिजल्यानंतर. पण हे बघा आता जरा हे पीठ घट्ट झालेलं आहे, इथे मी परत अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. घट्ट पीठ, साबुदाण्याचं पीठ पटकन घट्ट होतं आणि शिजायलाही लवकर शिजतं. अगदी 10 ते 15 मिनिटात हे पापड छान शिजून तयार होतात. तर हे बघा अशा पद्धतीने किती कलरही चेंज होतो, ट्रान्सपरंट पीठ होतं, पारदर्शक. पाहू शकता पीठ कसं झालेलं आहे. पीठ शिजलेलं कसं कळतं तर हे बघा अशा पद्धतीने हे पारदर्शक दिसायला लागतं आणि कलर असा चेंज होतो, असं असं लक्षात येतं. हे बघा आता हे चीक छान शिजलेलं आहे, गॅस बंद करूया. इथे मी प्लास्टिकच्या शीटवर छान असे पापड टाकत आहे. हे मीडियम साईजचे टाकत आहे. तुम्हाला जर मोठे हवे असेल तर तुम्ही मोठे टाकू शकता. अशा पद्धतीने आपण सगळे पापड टाकून घेऊया. अशा पद्धतीने पीठ शिजवायचं आहे, खूप घट्टही करायचं नाही आहे आणि खूप असं पातळही नाही करायचं. घट्ट केलं तर मग ते फिरवावं लागेल आणि पापड वाळला की तसं जाडसर होईल, आणि पातळ केलं तर सगळं असं ते पसरत जाईल. ठीक आहे, आणि पापड जेव्हा निघेल तेव्हा तो काढताना जरा त्रास होईल. तर पाहू शकता अशा पद्धतीने. आणि जेव्हा तुम्ही पापड टाकताल तर छोटी पळी घ्यायची, म्हणजे आपल्याला साधारण थोडंसं अशा पद्धतीने टाकायचं, थोडंसं फिरवायचं, पातळ असा करायचा, खूप पातळ नाही, अशा पद्धतीने करायचा. पाहू शकता पीठ किती ट्रान्सपरंट झालेलं आहे. अशा पद्धतीने सगळे पापड मी पंख्याखालीच टाकून घेणार आहे आणि संध्याकाळी वगैरे असे काढून घेणार आहे. 6च्या वेळेला, 6-7च्या वेळेपर्यंत हे छान असे सुकतात. जर तुमच्याकडं उन्हाचं प्रमाण थोडं कमी असेल तर दुसऱ्या दिवशी तुम्ही काढू शकता. हे पहा अशा पद्धतीने हे पापड सगळे आपले झालेले आहे, पांढरे शुभ्र असे झालेले आहे. कापड आणि पापडामध्ये काही फरकच कळत नाही, सगळे सेमच दिसते. पाहू शकता.
तर आता आपण हे थोडेसे सुकत आले ना, एक 7-8 तासांनी सुकतात संध्याकाळपर्यंत मस्त फॅन खाली. जर गॅलरीत वगैरे ऊन असेल तर तुम्ही तिथेही टाकू शकता. तर किती सुंदर झालेले आहेत आपले एकसारखे असे पापड, पांढरे शुभ्र असे ट्रान्सपरंट झालेले आहेत. तर ठीक आहे, पाहू शकता अशा पद्धतीने तुम्ही हे पापड घरी करा, सावलीत वाळवा आणि ऊन कडक ऊन असं द्या त्यांना. आणि उन्हाळ्याच्या दिवसात हे वर्षभर तुम्ही भरून ठेवू शकता, वर्षभर टिकतात, वर्ष ते 2 वर्ष छान टिकतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही हे साबुदाण्याचे पापड करा आणि खावा. आता आपण हे जरा सुकले ना, मी तुम्हाला काढून दाखवते थोडेसे पापड याच्यातले. असं पाहू शकता, हे पहा निघतायत की नाही, मस्त निघतात एकसारखे आणि ट्रान्सपरंट झालेत, पातळ झालेत एकसारखे. हे पहा, अशा पद्धतीने आपण सगळे पापड काढून घेऊयात. ठीक आहे, हे बघा आता हे मस्त असे परातीत छान भरायचे, परातीत छान भरायचे असे. हे बघा मी असे एका परातीत भरले, ताटात, परातीत, कशात, आणि छान कडक ऊन द्यायचं. कडक ऊन झाले की मस्त असे छान वाळले जातात. हे पहा अशा पद्धतीने छान वाळले जातात. पाहू शकता किती ट्रान्सपरंट झालेले आहेत आपले पापड. तेलात टाकले की लगेच असे मस्त फुलतात. हे पहा एकसारखे झालेले आहेत, कुठे जाड नाही कुठे पातळ नाही, एकसारखा पापड झालेला आहे, कडक असा छान वाळला पण छान गेला आहे. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही छान असे पापड करा आणि घरातच करा. ठीक आहे, पाहू शकता. तर मी तुम्हाला हे 2-4 पापड तळून दाखवते कसे छान कापसासारखे तोंडात टाकताच विरघळतात. अगदी तुम्ही सुरुवातीलाही करत असाल, पहिल्यांदा करत असाल तरी अजिबात घाबरायचं टेन्शन नाही, अगदी सहज हे पापड होतात. तर तेल तापलेलं आहे, आता हे पापड मस्त तळूयात. तर बघू शकता अशा पद्धतीने पापड तळूयात. हे पहा मस्तच किती छान पापड तळला जाते, पाहू शकता. तोंडात टाकताच विरघळणारा पापड झाला आहे आपला हा साबुदाण्याचा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, मस्तच झालेला आहे. आता 2-4 तुम्हाला पापड तळून दाखवते मस्त. आणि साबुदाण्याचे पापड जरा पातळ असतात ना, त्यामुळे गॅस बारीकच करायचा, नाहीतर ते काय होतं तोंडावर उडतं, असं चटचट आवाज येतो साबुदाण्याच्या पापडाचा.